तेलाचं महत्त्व आज आपण सर्वजण जाणता, पण कधी काळी ह्याच तेलाचं महत्त्व समजलं नसल्यानं हिटलरसारख्या अतिमहत्वाकांक्षी लोकांना हार मानावी लागली होती. पण ह्या तेलाचा शोध आणि व्यापार ह्याची एक वेगळीच कहाणी आहे. जाणून घेण्याचा प्रयत्न करूया हेच ऐतिहासिक कथानक. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Janakruti. अठराशे त्रेपन्न चोपन्न साली एका रसायनशास्त्राच्या अमेरिकन प्राध्यापकानं एक प्रक्रिया शोधून काढली होती. त्या प्रक्रियेला फ्रॅक्शनल डिस्टिलेशन असं म्हणतात. पुढे जाऊन याच प्रक्रियेनं त्यांच्या मुलाने म्हणजेच बेंजामिन सिलिमन ज्युनियर यांनी पेट्रोलियम प्रॉडक्ट केरोसिन तयार करण्याची प्रक्रिया शोधून काढली. तेव्हा त्याला रॉक ऑइल असं म्हटलं जायचं. हळूहळू त्याचा अपभ्रंश होऊन ते रॉकेल झालं. ह्यानंतर मात्र अमेरिकेमध्ये तेलाच्या विहिरींची शोधाशोध सुरू झाली होती. ह्यापुढे कहाणी सुरू होते ती म्हणजे जॉन डेव्हिसन rockefeller यांची. एका अत्यंत गरीब कुटुंबामध्ये जन्मलेल्या जॉनचे आयुष्य हे एखाद्या भटकंती करणाऱ्या प्राण्यांसारखे होते, कारण त्यांचे वडील हे होमिओपॅथिक औषधांच्या नावाखाली लोकांची फसवणूक करायचे. त्यामुळे त्या कुटुंबाला थोड्या थोड्या दिवसांनी शहरं बदलावी लागत असत. पण त्यामुळे जॉनवर लहान वयातच पूर्ण कुटुंबाला सांभाळण्याची जबाबदारी ही येऊन पडली. त्यांनी व्यापाराचं हिशोब खातं ठेवणाऱ्या एका ऑफिसमध्ये एक नोकरी धरली, पण थोड्याच दिवसात पगारवाढ होत नसल्यानं ती सोडून त्यांच्या नवीन सहकाऱ्यांसोबत कमी नफा असलेल्या अन्नधान्याच्या व्यापाराची सुरुवात केली. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की बाजूच्याच गावात हे तेल नावाचं नवीन वारं आलं आहे ते, आणि त्यासाठी लोक तेल विहिरी शोधून त्यातून भरपूर पैसे कमावत आहेत ते. ह्या व्यवसायाकडं एखाद्या गरजेच्या गोष्टीसारखं पाहून जॉननं त्या गोष्टीचा पाठपुरावा केला. पुढे जाऊन जेव्हा तेलाचं उत्पादन न करता फक्त शुद्धीकरण जरी केलं तरी खूप फायदा होतो हे लक्षात आल्यास त्यांनी तेल शुद्धीकरणाचे कारखाने सुरू केले. rockefeller यांनी ते तयार झालेलं तेल नेण्यासाठी अगोदर टीन, त्यानंतर कंटेनर आणि नंतर तर पूर्ण रेल्वेच बनवण्याची फॅक्टरी सुरू केली. कारण तेव्हाच्या काळात नवीनच आलेल्या रेल्वेमुळे वस्तूंचा पुरवठा करण्याची एक ताकद त्या काळातील रेल्वे सम्राटांना आली होती. तेव्हाच्या काळात जे छोटे मोठे तेल शुद्धीकरण करणारे कारखाने तेल शुद्धीकरण करून द्यायचे त्यांना हळूहळू विकत घेत किंवा भागीदारी देत जॉनने पूर्ण देशात आपलीच मक्तेदारी तयार केली. आणि अशाच पद्धतीनं उत्तर अमेरिकेच्या पूर्ण तेल उत्पादनावर आणि वितरणावर स्वतःचे नियंत्रण पसरवले. त्या काळात rockefeller यांचे उत्पन्न अमेरिकेच्या पूर्ण सकल देशांतर्गत उत्पादनाच्या तीन टक्के होते. म्हणजे त्या काळातील अमेरिकेतील सर्वात धनाढ्य व्यक्ती म्हणून त्यांची ओळख झाली. rockefeller यांचे तेल शुद्धीकरणाचे कारखाने एवढे होते की जवळपास तेच देशाची अठ्ठ्याण्णव टक्के तेलाची गरज भागवू शकत होते. या अशा गरजेच्या वस्तूला व्यवस्थित सांभाळून जॉन यांनी एक प्रचंड मोठा उद्योग पूर्ण देशासमोर आणला होता.
पण जॉन यांच्या सरकारपेक्षाही मोठा असण्याचा कायदा सरकारलाच बदलावा लागणार होता. त्यामुळं शर्मन यांनी अँटी ट्रस्ट लॉ अमेरिकन सिनेटमध्ये पास करून घेतला. त्यामुळे rockefeller यांच्या स्टँडर्ड ऑइल या कंपनीचे विभाजन होऊन चौतीस इतर कंपन्या तयार झाल्या, ज्या की आजही अमेरिकेतील तेलाची गरज ही पूर्ण करताना दिसतात. जरी जॉन यांच्या कंपनीचे विभाजन झाले असले तरी त्यांच्या संपत्तीत कसल्याही प्रकारची कमतरता मात्र आली नाही. उलट ते आणखीनच जास्त श्रीमंत झाले. एकोणीसशे तीन नंतर तर जगातील पहिले अब्जाधीश म्हणून प्रसिद्ध झाले. पण ह्या प्रगतीसोबतच rockefeller यांनी खूप पैसे दान देऊन सुद्धा टाकले, जसं की शिकागो युनिव्हर्सिटी ही त्यांच्याच पैशातून बनलेली आहे. भारताशी जर त्यांचा संबंध घ्यायचा असेल तर त्यांच्याच rockefeller संशोधन आणि विकास प्रकल्पांमधून मिळालेल्या रकमेचा वापर करून अमेरिका आणि मेक्सिकोमध्ये जे सुधारित बियाणे बनवण्यात आले होते त्याचाच उपयोग करून भारतात हरित क्रांती योजना राबवण्यात आली होती. त्याचा उपयोग भारताची अन्नाची गरज भागवण्यात झाला. तसं तर त्यांची इच्छा शंभर वर्ष जगण्याची होती, पण वयाच्या सत्त्याण्णव्या वर्षी त्यांचे झोपेतच निधन झाले. पण rockefeller साहेबांनी त्यांच्या आयुष्याची लढाई लढवून अगोदरच निवृत्ती घेतली होती. त्यामुळं त्यांचं शेवटचं आयुष्य हे अतिशय आरामात गेलं असं म्हणायला काहीही हरकत नाही. तर ही गोष्ट होती केरोसिनच्या उत्पादनाची, शुद्धीकरणाची आणि वितरणाची आणि ही सगळी यंत्रणा तयार करणाऱ्या माणसाची. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Janakruti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.